आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज.
पन्हाळ्यात मर्दानी खेळ व वेशभूषा ठरली आकर्षक. पन्हाळा पश्चिम भागामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणामध्ये साजरी करण्यात आली. यामध्ये गावातील मर्दानी खेळ व छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेतील मिरवणुका आकर्षित ठरल्या. पन्हाळा तालुक्याच्या पश्चिम भागात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाली. अनेक ठिकाणी डॉल्बी लावण्यात आले होते, तर अनेक ठिकाणी मर्दानी खेळ व इतर वेशभूषेमध्ये मिरवणुका व बघ्यांचे आकर्षण ठरल्या. यामध्ये कोलोली येथील शिवाजी तरुण मंडळ यांनी सादर केलेला मर्दानी खेळ, वीर मराठा मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर आधारित पोवाडा व शाहीर गाणे, तसेच कोतोली येथील साधना पब्लिक स्कूलने काढलेली छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा मिरवणूक फारच आकर्षक ठरली आहे. मात्र परिसरामध्ये काही ठिकाणी डॉल्बी जरी दणाणला असला तरी यावेळी मात्र डॉल्बीकडे कमी पण मर्दानी खेळ व मिरवणुका, पोवाडे, शाहीर गाणे यावरती जास्त भर देण्यात आल्याचे दिसून आले.
आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.